महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा भूकंप होऊ शकतो, कारण एकीकडे काँग्रेस स्पष्ट सांगते की ठाकरे बंधू जर एकत्र आले तर हरकत नाही, दुसरीकडे राज ठाकरे म्हणतात आपली मतं चोरीला जात आहेत आणि हा आरोप म्हणजे राहुल गांधीच्याच बाजूने केलेलं समर्थन. म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि राहुल गांधी जर एकत्र आले तर सत्ताधारी पक्षांसाठी ही सर्वात मोठी डोकेदुखी ठरू शकते. नेमकं राज ठाकरे काय बोललेत, काँग्रेसची भूमिका काय आहे आणि यामधून पुढचं चित्र कसं तयार होतंय हे सगळं आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. काही दिवसांपूर्वी एक गोष्ट, एक बातमी अशी आली की ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर काँग्रेसकडून त्यांना हिरवा कंदील मिळतोय का, या प्रश्नावर काँग्रेसचे नेते रमेश चेन्निथला यांनी आपलं मत मांडलं. पुण्यात नव्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा भरली होती. तिथं पत्रकारांनी चेन्निथला यांना विचारलं, दोन्ही भाऊ जर हात मिळवणी करत असतील तर काँग्रेसचा अडथळा आहे का? त्यावर चेन्निथला म्हणाले, भाऊ एकत्र आले तर आम्हाला कसलीच हरकत नाही. निवडणुकीला खरंच ते युती करतात का हे सांगता येणार नाही, पण आमचा विरोध त्यांना नाही. आणि ह्याच वाक्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना जोर आलाय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या बंधूंची युती काँग्रेसनं मान्य केली. आता दुसरीकडे राज ठाकरे यांनी राहुल गांधींच्या बाजूने बोलून दाखवलं. मत चोरीवर भाष्य करताना ते म्हणाले, आपण मत टाकतो खरी, पण पेटीतून ती चोरली जातात. राहुल गांधींनी केलेले आरोप जर नीट तपासले गेले तर दहा बारा वर्षांपासून चाललेला सगळा प्रकार उघडकीस येईल. म्हणजे राज ठाकरे आता सरळ सरळ राहुल गांधींचं समर्थन करतायत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ आली आहे. काही दिवसांपूर्वी मराठीच्या मुद्द्यांवरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र उभं राहिलेलं दिसलं, पण खरं राजकीय युती होणार का हा मोठा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे अजूनही महाविकास आघाडीतच आहेत, ते सोडून बाहेर गेलेले नाहीत. आणि जर राज ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आले तर उद्धव ठाकरेंसोबत त्यांची जुळवाजुळव होईल का हेच आता सगळ्यांच्या चर्चेत आहे. राज ठाकरे यांनी काल जी भाषणं केली त्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, उद्या परवा ते राहुल गांधींसोबत जर दिसले तर लोकांना याचं काही नवल वाटणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा लोकांना धक्का बसणार नाही. गेल्या काही महिन्यांपासून काँग्रेस सतत एकाच मुद्द्यावर सत्ताधाऱ्यांना घेरते, तो म्हणजे वोट चोरीचा, मत चोरीचा. काँग्रेसकडून वारंवार असा आरोप होत आहे की निवडणूक आयोगाकडून गडबड केली जाते. यावर राहुल गांधींनीही पत्रकार परिषद घेऊन काही कथित पुरावे दाखवले. त्यावर निवडणूक आयोगानेही उत्तर दिलं. आयोग म्हणालं, जर राहुल गांधींना एवढाच विश्वास असेल त्यांच्या आरोपांवर तर त्यांनी आम्हाला लेखी द्यावं, शपथपत्र टाकावं, मगच पुढचं पाऊल आम्ही उचलू किंवा त्यावर विचार करू.
या सगळ्या प्रकरणात राहुल गांधींनी थेट भाजपवरही निशाणा साधला. त्यांनी आरोप केला की हे सगळं भाजपसाठीच आयोग करतंय, त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण म्हणजे विरोधक विरुद्ध निवडणूक आयोग आणि भाजप असं झालंय. आता इथं सांगायचं मुख्य म्हणजे मतचोरी हा मुद्दा देशात सध्या गाजतोय आणि त्याचे पडसाद महाराष्ट्रातही उमटतायत. महाराष्ट्रात या मतचोरीच्या मुद्द्यावर आधी जो विषय गाजत होता तो म्हणजे ठाकरे बंधूंचं एकत्र येणं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं भाऊ मराठी माणसाच्या प्रश्नांवर एकत्र उभे राहिलेले दिसले. लोकांना वाटलं की आता राजकीय पातळीवरही हे दोघं सोबत येतील का? याच दरम्यान राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत केलेलं वक्तव्य महत्वाचं ठरतं. ते म्हणाले, महाराष्ट्र फार मोठा आहे, मराठी माणसांच्या अस्तित्वासाठी एकत्र येणं काही अवघड काम नाही. प्रश्न फक्त इच्छेचा आहे, कारण हा माझ्या एकट्याचा मुद्दा नाही. आता तुम्ही म्हणाल की हे वक्तव्य तर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासाठी केलं होतं, बरोबर. पण नंतर जेव्हा त्यांना यावरून पुन्हा विचारलं गेलं तेव्हा राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं की दोन बंधूंच्या युतीसाठी मी बोललो नव्हतो, हे महाराष्ट्राच्या भविष्यासाठीचं वक्तव्य होतं. मीडियाने आपला अर्थ काढला. मग इथं प्रश्न असा उरतो की राज ठाकरे यांना यातून अजून काय सूचित करायचं होतं, त्यांनी नेमकं काय डोळ्यासमोर ठेवलं होतं? हा प्रश्न अजूनही पूर्णपणे सुटलेला नाही. कारण काल राज ठाकरे यांनी जी वक्तव्य केली त्यावरून आता पुढचं चित्र थोडंफार स्पष्ट दिसायला लागले. खरं तर राज ठाकरे जेव्हा जेव्हा फडणवीसांना भेटतात तेव्हा तेव्हा माध्यम एकच प्रश्न विचारायला लागतात, राज ठाकरे खरंच भावाच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत का किंवा देवा देवाभाऊच्या म्हणजे फडणवीसांच्या सोबत आहेत? अगदी तीन दिवसांपूर्वी राज ठाकरे फडणवीसांना भेटले तेव्हाही तोच प्रश्न उपस्थित झाला. नंतर मात्र राज ठाकरेंनी स्वतः सांगितलं की ही भेट फक्त वाहतुकीचे नियम आणि त्याबाबत काही नियोजनासाठी होती. मग ठाकरे गटाने सुटकेचा श्वास सोडला. बरं, म्हणजे राज अजूनही उद्धव ठाकरे सोबत आहेत. पण खरी गोष्ट अशी आहे की जेव्हा हे दोन्ही भाऊ मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले तेव्हा राजकीय युती खरंच होणार का हा प्रश्न डोकं वर काढायला लागला. कारण उद्धव ठाकरे आधीपासूनच महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये आहेत आणि राज ठाकरे तर नेहमीच काँग्रेस राष्ट्रवादीच्या विचारसरणी विरोधात उभे राहिलेत. त्यांची जे आंदोलनं असतात ते पाहिलं तरी हे स्पष्ट होतं. मग भोंग्याच्या आंदोलनाचा विषय असो किंवा परप्रांतीयाबद्दलचा वाद असो किंवा मराठी भाषेची अस्मिता असो, राज ठाकरेंनी नेहमी वेगळीच ठाम भूमिका घेतलेली आहे. मग असं असताना उद्धव ठाकरे जर आधीपासूनच एका राजकीय आघाडीत अडकलेले असतील तर राज ठाकरेंच्या या भूमिका त्यांना पटतील का आणि उलट राज ठाकरेंना ही युती पटणार का, हा मोठा प्रश्न आहे. म्हणूनच आजवर राज ठाकरे युतीबद्दल काहीच बोलले नाहीत, कारण ते स्वतःही या गोष्टीबद्दल संभ्रमात असावेत. आता पुढं राज ठाकरे नेमकी काय भूमिका घेतील हेच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतंय. आता बघा, राज ठाकरे यांनी नुकतंच जे भाषण केलं त्यावरून पुढचं राजकारण कुठं वळणार याचं चित्र थोडं थोडं दिसायला लागलंय.
कारण आधीच काँग्रेसचे नेते रमेश चेन्निथला यांनी सांगून टाकलं होतं की जर दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर काँग्रेसला त्याचा काहीच अडथळा नाही. आणि त्यातच राज ठाकरे यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत जे सांगितलं त्यावरून हे स्पष्ट दिसतंय की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती इंडिया आघाडीच्या बाजूने मतचोरीच्या मुद्द्यावर होऊ शकते. राज ठाकरेंनी भरसभेतच पदाधिकाऱ्यांना सांगितलं, मतांमध्ये गडबड चालते हे मी नेहमी सांगतो. यासाठी मी शरद पवार, सोनिया गांधी, ममता बॅनर्जी यांना भेटलो होतो. त्यावेळी महाराष्ट्रातले बरेच नेते माझ्यासोबत होते आणि आमची पत्रकार परिषदही झाली. पण शेवटच्या क्षणी सगळ्यांनी माघार घेतली. मी त्याच वेळी म्हणालो होतो की लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाका, जगभरात ही बातमी होईल. आता राहुल गांधी हाच मुद्दा घेऊन बाहेर आलेत. पण खरं तर मी हे खूप आधीपासूनच सांगत होतो की तुम्हाला मतं पडत नाहीत असं समजू नका. मतं पडतात, पण ती मतं चोरीला जातात आणि याच मतांच्या चोरीवरच हे सगळे सत्तेवर आहेत. राज ठाकरेंनी पुढे सांगितलं की भाजपचे एकशे बत्तीस आमदार, शिंदेचे छप्पन आणि अजित पवार गटाचे बेचाळीस, एकूण दोनशे बत्तीस जागा जिंकल्या. एवढा मोठा आकडा असूनही महाराष्ट्रभर शांतता होती. कुठेही जल्लोष नव्हता. विजय झालेली खुश नव्हते कोणी आणि पराभूत झालेले खुश नव्हते, कारण हा सगळा गोंधळ मतांचा होता. दोन हजार चौदा पासून या मतांच्या चोरीवर सत्ता चालली. नुकत्याच झालेल्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत आयोगानं राहुल गांधींना सांगितलं की तुमच्याकडे पुरावे असतील तर आम्हाला शपथपत्र द्या. राहुल गांधी तर विरोधी पक्षनेते आहेत, पण आश्चर्य म्हणजे भाजपचे नेते अनुराग ठाकूर यांनी देखील सहा मतदारसंघात गडबड झाल्याचा आरोप केला. म्हणजे एकीकडे विरोधक आणि दुसरीकडे सत्ताधारी, दोघेही एकाच गोष्टीवर आरोप करतायत. मग निवडणूक आयोगानं यावर चौकशी केली पाहिजे, पण सगळं दाबून ठेवलं जातंय, कारण उघड झालं तर दहा बारा वर्षाचा संपूर्ण खेळ बाहेर येईल. राज ठाकरे म्हणाले, जर तुम्हाला खरंच निवडून यायचं असेल तर मतदार यादीवर काम करा, नाहीतर विजय कधी हाताशी येणार नाही. आता या वक्तव्यावरून स्पष्ट दिसतंय की राज ठाकरे यांनी राहुल गांधीच्याच बाजूने भूमिका घेतली. त्यांनी अगदी आधीपासूनच सांगितलं होतं की विरोधकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकावा. त्यामुळे जर उद्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मतचोरी हा मुद्दा घेऊन ते इंडिया आघाडीसोबत उभे राहतील. काँग्रेसलाही यात कसलीच आडकाठी नाही. दोन भाऊ महाराष्ट्रासाठी एकत्र आले तर बाकीचे वाद आपोआप बाजूला पडतील. काही राजकीय विश्लेषक तर असं म्हणतात की राज ठाकरे काँग्रेससोबत प्रत्यक्षात गेले नाहीत तरी बाहेरून ते आघाडीस पाठिंबा देऊ शकतात. अगदी जसं त्यांनी याआधी नरेंद्र मोदींना लोकसभेत बाहेरून साथ दिली होती, तसाच आता हा पाठिंबा राहुल गांधींना किंवा इंडिया आघाडीला मिळू शकतो.
आता खरी गोष्ट बघायची आहे ती म्हणजे हा विषय कुठवर जातोय आणि राज ठाकरे नेमकी कोणती भूमिका घेतात. तुमचं यावर काय मत आहे? राज ठाकरे खरंच अशी भूमिका घेतील का? कमेंटमध्ये जरूर सांगा आणि महाराष्ट्रातील अशाच मोठ्या राजकीय घडामोडीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.